हां, जनतेसाठी सदैव तत्पर लाईनमॅन. वाकड्या पोलवर लाईनमॅन चढून आपले कर्तव्य निभावत आहेत. नीट माय घाली जा, जोडीत जा म्हणावं. वरचा भागा चेक करून वरचं तर त्याच्या वरचं त्याला वरचं ढकल वरी, ती वरी ढकल ती. हां, तसं. Okay okay okay. सरकारने याची दखल घ्यावी, यांना पगारवाढ द्यावा. जनतेसाठी सदैव तत्पर. उतरून जांप जांप तोल जोडलेला आहे लाईनमॅन साहेब.
मग सांगितल्याप्रमाणे ते आडी काढून आता इकडे जंप तुटला होता, जंप एक जोडला आहे. आता ह्यांचे मोटर चालू होऊ शकते. ते डीपीतले फ्यूज एक टाकून मोटर चालू करू शकतो.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. मंडळ आभारी आहे आपले.